नमस्कार, Huma's kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज बनवूया आपण मस्त असं सोड्याचं आणि बटाट्याचं कालवण. तर करत होते मी आता स्वयंपाक संध्याकाळचा, तर सोड्या बटाट्याचं कालवण करायचंय मला आणि म्हटलं चला बघूया आता ही रेसिपी कोणाच्या उपयोगी पडत असेल तर दाखवूया म्हटलं. तर सोड्या बटाट्याचं कालवण करण्यासाठी सोडे घेतलेत बघा आणि हे सोडेत ना मी अर्धा तास आधी भिजवून घेतलेले. कुठ कधी सोड्याचं कालवण करताना सुकी भाजी किंवा पातळ भाजी करा, सोडे चांगले भिजवून घ्यायचे, अर्धा तास तरी पाण्यात ठेवायचे, नाहीतर ते शिजत नाही. मग बऱ्याच जणांची तक्रार असते की सोडे शिजत नाही आणि सोडेच खराब आहेत असं नेहमी होतं, पण नाही, सोडे भिजवून घ्यायचेत आपल्याला, अर्धा तास आधी भिजवायचे, चांगले दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे जो माशा वास जो असतो ना तोही निघून जातो. तर इथे एक बटाटा घेतलाय मीडियम साईजचा, मी कापून घेतलाय, नेहमी आपण काप करतो तसा छोटासा कांदा कापून घेतलेला इथं आहे, कोथिंबीर थोडीशी घेतलेली, म्हणजे ते चकचकत असेल नाही तर लाईट आहे वरती बघा, तुम्हाला दिसत असेल. हे आपण साहित्य घेतलंय. याशिवाय मी थोडंसं वाटण आहे माझ्याकडे तयारच. तर बघा आपण नेहमी करतो ते लसूण खोबरं आणि कोथिंबीर, थोडासा आल्याचा तुकडा, हे वाटण मी काल केलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलं होतं जास्तीचं झालं म्हणून. तर हे वाटण घालणार आहे मी, लसूण खोबरं आणि कोथिंबीर आणि आल्याचा. तर चला सुरुवात करूया सोडा बटाट्याचं कालवण करायला. कढईमध्ये मी कालवण करणार आहे आणि कढई बघा गॅसवरती ठेवली, आपण गॅस चालू केलेला आहे. तर तेल घालायचंय आपल्याला. आता मी काही जास्त भाजी करणार नाही, दोन माणसासाठी करणार आहे. तेल घातलेलं आहे मी एक दीड चमचा, किटलीतले असतात ना ते. तेल गरम झाले कांदा घालायला, तेलाबरोबरच आपण ना सोडे पण तळून घ्यायचे बघा, सॉरी कांद्याबरोबरच आपण सोडे सुद्धा तळून घ्यायचे बघा, तेलात तळून घ्यायचे. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि अशी ओरडत असतात बघा. <laughs> चांगले लाल होईपर्यंत सोडे तळून घ्यायचे. थोडीशी हळद घालूया आपण. सोडे चांगले परतून घेतले ना तेलावरती मग त्याचा वास येत नाही मशाला. सोडे बघा चांगले परतले गेलेले आहेत. आपण मसाला घालूया थोडासा आता, हा जो आपण वाटण करून घेतलंय ते ते पण छान असं परतून घ्यायचंय. त्याच्यानंतर घालूया बटाटा जो आपण घेतलाय कापून, तो पण घालूया, म्हणजे परतला जाईल याच्या बरोबर. छान लागते बघा भाजी, भाकरी बरोबर तर मस्त लागते बघा. तुम्ही कुठलं तिखट खाता ते घालायचंय, दोन चमचे घालणार आहे. आमचा कांदा लसूण मसाला असतो, घालायचे थोडस. कोथिंबीर घालूया.
चला आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू. मी रस्सा भाजी करते, सुकी भाजी नाही करत. तर हे शिजण्यापुरता आणि आपल्याला खाण्यापुरता असं पाणी घालायचं. म्हणजे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर बघा त्या उकळी द्यायची त्याला चांगली. तर बघा कालवणाला उकळी आलेली आणि गॅस करायचा बारीक. चांगलं दहा मिनिटं तरी त्याला आपण चांगलं शिजू द्यायचे, कारण बटाटा कच्चा आहे आणि बटाटा पण शिजला पाहिजे, सोडे पण शिजले पाहिजे. दहा मिनिटं चांगलं शिजू द्यायचं त्याला बारीक गॅसवर. पाहिजे तर असं तिरकं झाकायचं, गॅस बारीक करायचं, एका दुसरं काम केलं तरी चालतंय. तर बघा दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे शिजले चांगला, बटाटा शिजलेला आहे आणि सोडे पण शिजले बघा. आणि छान मस्त असं कालवण झालेलं आहे. मस्तपैकी गरमागरम ज्वारीची भाकरी करायची आहे आणि मस्त कुस्करून खायचंय त्याच्यामध्ये. तर बघा मस्त झालेली भाजी. हे बघा सोडे पण शिजलेले, बटाटा पण शिजलेले. दाखवते तुम्हाला सोडे शिजलेत का. हे बघा खूप वेळा आपल्या मैत्रिणी म्हणतात की सोडे शिजत नाहीत ते. हे बघा शिजले, सोडा शिजलेला आहे, बटाटा तर शिजलेलाच आहे. सोडे भिजवून घेतले ना शिजतात बघा. चला आता सर्व करूया प्लेटमध्ये. तर बघा बनवून तयार आहे मस्त असं सोडे बटाट्याचं कालवण. पातळ भाजी केली आपण. हे बघा मस्त अशी मस्त अशी भाकरी बरोबर भाताबरोबर खायची आहे आणि खूप टेस्टी लागते बघा. बघा दिसतंय तुम्हाला, खूप सुंदर झालेलं आहे. जास्त पातळ रस्सा नाही केलेला मी, भाकरी बरोबर खाता येईल एवढं केलेलं असं. तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा लपतप पाहिजे असेल तर थोडं पाणी घातलं तरी चालतंय. तर बघा कशी वाटली रेसिपी, आवडली ना? आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका बरं. लाईकचं बटन आहे थम्सअपचं, थम्स असतो असा, तर ते बटन दाबायचं म्हणजे लाईक होतं. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायचं. आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा रेसिपी आवडली म्हणून, किंवा तुम्ही करून बघितली तर सांगा. आणि कशी वाटली ते रेसिपी सांगायची, तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर पण नक्की करायचं. शेअरचं बटन असतं बघा, तिथं ऑप्शन असतं. तुमच्या एखाद्या मैत्रिणीला जर तुम्हाला पाठवायची असेल तर तुम्ही शेअर करू शकता. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही सोडा आणि बटाट्याची भाजी ती गरम गरम भाकरी बरोबर खा ज्वारीच्या, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि अर्धी भाकरी तुम्ही नक्की जास्ती खाणार हे मी तुम्हाला सांगते आत्ताच. तर नक्की ट्राय करा.